काय मंडळी, चतुर्थीची तयारी झाली काय? नाही झाली ना? आमची सुद्धा नाही झाली, कारण आमचा चौघांचा गणपती. आम्ही चौघं एकत्र येणार आदल्या दिवशी आणि मकर सजवणार. ती मजा आहे ना, ती वेगळीच असते. तर काही ठिकाणी कसं चालू आहे माहिती आहे का? एक वर्षी तू आण, एक वर्षी मी आणतो, देवाची वाटणी केली जाते. तर काय बोलायचं या लोकांना? लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव कशासाठी साजरा केला? आपण चार लोक एकत्र यावीत, आपली देवाणघेवाण व्हावी यासाठी चालू केला. तर आताची लोक एक वर्षी तू आण, एक वर्षी मी आणतो असं चालू आहे. तर कोकणकरांनो, यावर्षी एकत्र या आणि एकत्र गणेशोत्सव साजरा करा. काय बरोबर ना? बोला गणपती बाप्पा मोरया.
धाव रे मन पाव रे, गणा धाव रे मन पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला.